नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्वात आधी तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये कृत्रिम रेतनाची योग्य पद्धत आणि त्याच्या काही चुकीच्या समजुती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आणि जनावराचे अचूक कृत्रिम रेतन कसे करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वात या चॅनलवरती नवीन असाल तर अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवरती प्रेस करायला विसरू नका आणि नोटिफिकेशनमध्ये ऑल करा. ज्या वेळेस आपण ही स्ट्रॉ कंटेनरच्या बाहेर काढतो त्यावेळेस -196 अंश सेल्सिअस डिग्री इतके तापमान असते आणि ज्यावेळेस आपण स्ट्रॉ बाहेर काढतो त्यावेळेस स्ट्रॉ बाहेर काढण्यावेळी ती कंटेनरच्या गळ्यापर्यंतच काढावी, म्हणजे जास्त तापमानापर्यंत बाकीच्या कांड्या त्या खराब होणार नाही त्याला. तर आता आपण जी ही कांडी टाकलेली आहे तिचं जे आपल्याला टेम्परेचर घ्यायचं आहे जेवढं तेवढं घेतलेलं आहे पाण्याचं आणि त्या पाण्यामध्ये ही कांडी टाकलेली आहे. असे केल्याने आता तुम्ही जे बघत असताल व्हिडिओमध्ये आता नॉर्मल टेम्परेचर आपण त्याला एक 30 ते 25-30 सेकंद ठेवू शकतो, 20-30 सेकंद आपल्याला टाईम लावायचा, त्या हिशोबाने आपण पाण्यामध्ये तितकं टेम्परेचर होईपर्यंत ठेवायचं. आता ती कांडी आपण बाहेर काढली, तुम्ही व्हिडिओच्या मार्फत बघत असाल, ती व्यवस्थितपणे पुसून घ्यायची. पुसून घेतल्यानंतर ती कात्रीने कट करून घ्यायची आणि कट करून घेतल्यानंतर एक शीतमध्ये बसून गनमध्ये लोड करायची, जेणेकरून जे सिमेन आहे ते शुक्राणू ते वाया जाणार नाही याची खात्री करून घ्यायची. आता आपण या व्हिडिओमध्ये बघत असाल कृत्रिम रेतन करायचे आहे. तर अगोदर आपण गाय हिटवर, गाय असो किंवा म्हैस असो, हिटवर आल्यानंतर 12 तासानंतरच, म्हणजे माझावर आल्याच्या नंतर 12 तासानंतरच तिला भरवावे, म्हणजे कृत्रिम रेतन करावे. आणि कृत्रिम रेतन हे अयशस्वी होण्यामागे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे जनावरांचा माज ओळखण्यात होणारी चूक, म्हणजे माज ओळखता येत नाही, अयोग्य पद्धतीने रेतन मात्राची हाताळणी, म्हणजे व्यवस्थित आपण त्याची हाताळणी करत नाही. आणि काही कृत्रिम रेतन करताना रेतन मात्रा अयोग्य ठिकाणी सोडणे, म्हणजे पिशवीमध्ये आपण पिशवीमध्ये सोडतो पण अयोग्य ज्या ठिकाणी सोडायला पाहिजे त्या ठिकाणी नाही सोडल्यामुळे ते गाय म्हैस असो ते गाभण राहत नाही. रेतनासाठी वापरलेल्या रेतन मात्रेचे आयुर्मान समाप्त झाले असूनसुद्धा ते रेतन मात्र्याची कांडी आपण वापरल्यास कृत्रिम रेतन अयशस्वी होते. आपण जी कांडी वापरतो ती कांडी तिची तारीख संपलेली आहे का हे चेक करून घ्यायचं, म्हणजे तिची मुदत संपलेली आहे का नाही हे चेक करून घ्यायचं. जर हे चेक केलं नाही तर जर त्याची तारीख संपलेली असेल तर गाय गाभण राहत नाही. कृत्रिम रेतन करताना आपण उच्च प्रतीच्या वळूंच्या रेतन मात्रा म्हणजे चांगल्या चांगल्या वळूचे शुक्राणू आपण संकरित गाई म्हशींमध्ये वापरू शकतो. जसं की गायच्या जर्सी, होस्टन, फ्रिजिसियन आणि म्हशीच्या मुरा, जाफराबादी, पंढरपुरी या जाती अधिक दूध देणाऱ्या आहेत. यांमुळे आपण यांच्यात कृत्रिम रेतन केले तर ब्रुसेलोसिस, TB, ट्रायकोमिनोसिस यासारख्या भविष्यात होणाऱ्या रोगांपासून जनावरांचा बचाव होतो. म्हणजे हे आजार होत नाहीत आपण कृत्रिम रेतन केल्यानंतर. आपण कृत्रिम रेतन केल्यानंतर काही शेतकरी दिवसभर मानवर करून बांधून ठेवतात झाडाला, हे चुकीचं आहे. गाई म्हशींना चारा न देणे, पाणी न देणे यामुळे उलटण्याची शक्यता जास्त असते, याची काळजी घ्यायची. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.